तर आज आपण ह्याला खोलून पाहणार आहोत की ह्याच्यामध्ये काय असतं. ओके, तर मित्रांनो आज आपल्याला पाहायचं की ह्याच्या डब्यामध्ये असतं काय. तर मित्रांनो आता आपण ह्याला खोलून पाहणार आहोत की ह्याच्यामध्ये काय आहे. तर हे पहा मित्रांनो, ह्याच्या आतमध्ये काय आहे. गाईस, तुम्ही पाहू शकता मित्रांनो ह्याच्या आतमध्ये काय आहे. हे पहा मित्रांनो, येलो कलरचा आहे मित्रांनो आणि खूप घट्ट आहे. आणि ह्याच्यामध्ये वायर फिटिंग केलेली आहे, तुम्ही पाहू शकता. हे घट्ट आहे पिवळ्या कलरचा आणि ह्याच्यामध्ये वायर आतमध्ये घातलेली आहे. तर आपण काय करूया, आता हे कडने पूर्ण कापून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता, हे पहा मित्रांनो, पूर्ण ह्याच्या आतमध्ये येलो कलरचा आहे. हे पाहता आपण ह्याला काढून घेऊयात पूर्ण. गाईज, तुम्ही पाहू शकता हे याच्या आतमध्ये येलो कलरचं आणि मित्रांनो ह्यामध्ये स्टीलचं काहीतरी आहे. आपण हे बी काढून पाहूयात की हे स्टीलचं आतमध्ये काय आणि वायर आतमध्ये कुठे जॉईन केले आहे ते पण आज पाहणार आहोत. तर हे पहा मित्रांनो, ह्याच्यामध्ये काय निघालं आहे, पेपर आहे पूर्ण. हे पहा मित्रांनो, मी पूर्ण हा पेपर काढलेला आहे. हे पहा मित्रांनो, हा ह्याच्यामध्ये पूर्ण पेपर असा गुंडाळलेला आहे. आपण पूर्ण पेपर काढून घेऊयात. मित्रांनो दोन मिनिट झालेले आहेत पूर्ण, पण अजून मित्रांनो दोन तास झालं पण आपण ह्याला फोडलं, पण ह्याच्यामध्ये मित्रांनो काहीच नाही निघालं, फक्त पेपर आहे मित्रांनो आणि थोडासा इथं प्लॅस्टिकचा भाग आहे मित्रांनो, पण ह्याच्यामध्ये दुसरं काहीच नाही आहे. हो गाईज.